मित्रांनो, आमच्या घराच्या पाठीमागं ना नारळीची झाडं आहेत, तर त्याचे सुकलेले नारळ आहेत ना ते आता आम्ही पाडणार आहोत आणि ते पाडायला मदत करणार आहेत आम्हाला चवेकर मामा. आणि घरकी बांधतायत बघ अशी, नारळ पाडायची आहे तर घरकी बांधायची पद्धत बघू शकता अशी आहे. चव्यात नारळ भरपूर आहेत ना मामा, त्यांच्यामुळे त्यांना अनुभव जास्त आहे नारळ कसे पाडायचे ते. आता मी त्यांच्याकडनं नारळ पाडून घेणार आहेत. आणि त्याच्या हाताखाली आहेत सतीश बारक्या,
भाव माझा भाव.
त्यांच्या हाताखाली आहेत चवेकर मामाच्या हाताखाली, त्यांना मदत करतोय. बघा कसा विळा बांधलाय. या मामांच्या गावी आहेत ना नारळीची झाडं भरपूर आहेत, कारण त्यांच्या तिकडं पाण्याचा भाग भरपूर आहे, त्यामुळं नारळी त्यांच्या घराच्या आजूबाजूला नारळीची झाडं भरपूर आहेत आणि त्यांना अनुभव चांगला आहे, म्हणून त्यांना बोललो आम्हाला थोडी मदत करा नारळ पाडण्यासाठी.
इथं मारा इथं मारा. हिला पुढे गेला ना, इथं हात मारा ना परत वाटल्यास. हे मारा तिथंच, मारा तिथं. ते नाही बाबू.
पावसाळा गेल्यानंतर बघा एवढं मोठं रान आहे आजूबाजूला, घराच्या बाजूला, त्या बाजूला थोडं अजून रान आहे. मला वाटतं तर दोन महिन्याने सुकून जाईल थोडं. आम्ही इथे सुपारीची झाडं आहेत, नारळं आहेत आणि आंब्याची झाडं अशी लावलेली आहेत घराच्या बाजूबाजूला. थोडी अडचण आहे आता पावसाळा गेल्यानंतर, थोडा ओलावा असतोच जमिनीमध्ये, त्यामुळे आजूबाजूला थोडी हिरवेगार अशी झाडं आहेत.
कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा, कुमू माहेरला जाते ओळखवा, तिच्या गोवाला कोकण. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, तिच्या गोवाला
सुके नारळ पाडत असताना ना त्यांच्याबरोबर ओले नारळ पण निघाले खाली, तर आता आम्ही ते पण फोडणार आहोत.
जाते
अच्छा, हा मला बसला हलवा.
अच्छा बाय.
प्रकार होता हलव.
अजून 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 एक आहे. आला आला आला, अजून एक आहे.
तू थांबा थांबा ना. नाही, चांगला बसला. हा काय तर अर्ध कुठे आहेत म्हणणार आहे? हा तू काढली रात कुठे आहेत? कुठं काढला?
हा?
हलवा. अरे अरे साईडला
आत ये ना, ये ना इकडे ये ना.
बाजूला हो, इकडे या साईडला.
होय ला. बघा दुसरा कोण शोकात काय बघा मामा.
काय लागलं दाखव.
हा, असं टाक तिथे पाय टाकतो. हा एकच आहे.
ते पाठी गेलाय.
हा
हा हा इथे एकच आहे.
सुके नारळ भरपूर भेटले.
काढा सापड एकासाठी कुठे
हा
तिच्यावर पण आहेस ना रे परत.
खुर्ची कशाला आहे?
कमी आहे.
म्हणजे जागा पडते डोक्याने गेलं नाही येत.
ते ते नाही तुझं काय?
खेचा. हा बस.
कुठलाच?
पाय फुटला. हम्म.
हा?
हलवा. अरे
आत ये ना, ये ना इकडे ये ना.
बाजूला हो, इकडे या साईडला.
होय ला. बघा दुसरा कोण शोकात काय बघा मामा.
काय लागलं दाखव.
हा, असं टाक तिथे पाय टाकतो. हा एकच आहे.
ते पाठी गेलाय.
हा
हा हा इथे एकच आहे.
सुके नारळ भरपूर भेटले.
काढा सापड एकासाठी कुठे
हा
तिच्यावर पण आहेस ना रे परत.
खुर्ची कशाला आहे?
कमी आहे.
म्हणजे जागा पडते डोक्याने गेलं नाही येत.
ते ते नाही तुझं काय?
खेचा. हा बस.
कुठलाच?
पाय फुटला. हम्म.
कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं
ओले नारळ जे पाडले ना ते मामा आम्हाला तोडून देतात आणि मुलं पण होते, त्या मुलांना त्या नारळातलं पाणी आणि आतली मलाई काढणार आहेत.
ओला नारळ त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, माडांची जवळून मापवा, तिच्या
नारियल पाणी, नारियल पाणी.
आपण सोलता बरोबर
गोवाला कोकण दाखवा.
ओले नारळ आहेत ना चार ते पाच होते आणि त्याच्यामध्ये पाणी पण भरपूर होतं नारळामध्ये
नको याल ना लवकर.
आहे ना मी.
आणि मलाई पण खूप चवीदार होती.
आई
ठेवू
जा तुमच्या इकडून आण पटकन, जा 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 पटापट पटापट. व्हिडिओ काढायचा. अश्विन इकडे
तो द्या इकडं.
त्याला नाही होता कोवळा आहे रे, त्या आतमध्ये बुक कसं त्याच्यात.
मार ना दोन तीन नारळ.
तिकडून बनवायचा पप्पा कुठे उभे?
आता कसं निघायचं? हम्म. तंबाखू नाही मला ते. तुमच्याकडे पुढे आहे मामा.
अरे तांब्या आणजा ए बाय,
आणला ना.
तिने ग्लास आणलाय.
तांब्या आणजा.
ते काय ग्लास आणलाय?
अगं ग्लासात ना किती मम्मीच पण हवंय.
आता एका तांब्यात होतं ते सर्व दिलं ना काढून, तिने दिलं ना.
नारळ पण किती फटाफट सोलतोय बघा सतीश उर्फ बारक्या, त्याच्या जोडीला आहे पम्या प्रमोद. हे दोघं मिळून नारळ सोलत आहेत, सुक्या आणि ओले दोन्ही मिळून.
ते मंदिरात
एक मिनिट हा.
कुठं जायचंय पप्पा?
बघ कुठं जायचं आहे त्याला.
हिरव्यात काय रे, हिरव्या जातोय का?
एवढ्या पटापट करतोय म्हणून बोलतोय.
तर त्याच्याकडेच देस.
कुठं तांब्या तो?
हे तांब्या देतो.
कुठं तांब्या तो?
हा जो नारळ फोडला ना त्याच्यामध्ये पाणी पण भरपूर होतं आणि मलाई पण भरपूर आहे, गोड होती.
एक चम्मच नाही कर ना मला.
धर धर,
ए, तुला काय बोलते बघ.
आम्ही इथं खात आहो काय.
तुम्ही मध्ये उभे तर कसं दिसणार?
तू बघ काय विचारते ती. चल झालं.
अरे तुम्ही साईड व्हा ना. काय काय
तिला विचारणार ना, पुढे जाऊन विचार ना, मग तुला सांगेल काय. जा पुढेच जा.
अडकल काय बोला?
अडकल म्हणते कशा?
खोबरा खायच्यात अडकल.
तिला दिलाच नाही ना.
दे मला दे ना.
बाहेरून उभं राहायचं लाईनीमध्ये तेव्हा
हा तेव्हा भेटत.
आम्ही सगळे लाईनीमध्ये उभे आहोत.
हे गावठी तांदूळ आईने उन्हामध्ये सुकायला ठेवले होते, मला मुंबईला घेऊन यायचे होते पेज वगैरे बनवायसाठी. कोण आजारी पडलं तर त्याचा खूप चांगला उपयोग होतो पेज बनवण्यासाठी, म्हणून ते उन्हात सुकायला टाकले होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.